मैं सबसे पहले अपना परिचय देना चाहता हूँ। MP, जिला सिवनी, थाना बरघाट, ग्राम ताकला खुर्द का रहने वाला हूँ और मेरे को खेल में 4 साल, ये चौथा साल है खेल में, जिसमें अच्छा रुझान रहा और बहुत अच्छा कला प्रदर्शन, ऊपर वाले कृपा से मैं अपना नाम अच्छे से अच्छा आगे तक कमाना चाहता हूँ, जो मालिक ने मुझे दिया और आप सभी महाराष्ट्र वालों का आशीर्वाद बना रहे हर समय। हमारे मालिक सचिन घोरमारे जी हैं, गणेश जगनाड़े जी हैं, योगेश चिकटे जी हैं और अन्य साथी भी हैं, उनका भी अच्छा सराहना रहा, सहयोग रहा।
आज आमचा कदम आणि कबरा याचा विजय झाला. भाव हा गेम मागच्या 14 तारखेला होता, पण काही कारणास्तव हा गेम आज गणेश चतुर्थीच्या पावन पर्वावर आमचा मंगलमय विजय झाला आहे. आणि कबरा आणि कदम बैल आज खूप छान धावले आणि या जय श्रीराम ग्रुपच्या वतीने आमचा सर्व ग्रुप मग या ठिकाणी बैल चालक म्हणजे आमचे बैल चालक जे आहे अतिशय महाराष्ट्रामध्ये नव्हे तर मध्य प्रदेशमध्ये सुद्धा दिलीपजी यादव यांचं मोठं नाव आहे. आणि आज कदम आणि कबरा जरी जिंकला पण याच्यामध्ये सिंहाचा वाटा हा दिलीप भाऊ आज बैल जिंकले असं सर्वांचं आजच्या प्रेक्षकांचं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी आमचे बैलाची जे सांभाळ करणारा जो आमचा ग्रुप आहे, आमचे मुलं जे आहे आणि जंजाळजी हे जगनाळे आणि असे आमचे गणेश जगनाळे यांनी अतिशय आणि संयमी चेहरा, मन गणेश भाऊचा स्वभाव म्हणजे मन मिळव आणि आम्ही हारलो आणि जिंकलो मागत नाही. आम्ही पटाच्या शौकामध्ये असताना आम्हाला फक्त म्हणून त्याच्या माध्यमातून आम्ही बैलाची सेवा, बैल जोपासण्याची सेवा अतिशय चांगल्या प्रमाणात तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, तुमच्या टीव्हीचं नाव काय, तुमच्या टीव्हीच्या माध्यमातून मला
Village superstar.
या पटप्रेमी बांधवांना सांगायचं आहे की आपण जेव्हा बैल जोपासतो, बैलाची सेवा करतो, बैलाचे कौशल्य जेव्हा आपण दाखवतो, बैलाचे कला कौशल्य दाखवा. तुम्ही इथे जे काही त्या शब्दाला त्या शब्दामध्ये बोलता नाही ना, अतिशय बेकार वृत्तीचे जे आज त्याच्या शौकात बदनाम करतात. आणि मी आज या ठिकाणी जे जे पटाचे आयोजक असतील, ज्या ज्या गावला मग शर्यतीचा पट असो, मग तिथीचा पट असो, म्हणजे जवळपास आपण एक महिलांचा ज्यावेळेस पटाची सुरुवात होते, महिलांचा सण म्हणजे सुरुवातीपासून शंकरपटाचं जेव्हा आयोजन होते, शंकरपटाला खरी शोभा जी आहे ते संक्रांतीपासून होते. आणि जेव्हा तिथीचे पट होते, त्या तिथीच्या पटामध्ये आपण ज्या पद्धतीने बैलाची सेवा करून बैलाचं कला कौशल्य दाखवतो, त्या पद्धतीने बैलाची आपण जोपासना केली पाहिजे. अतिशय बैल चांगल्या पद्धतीने बनवले पाहिजे, जिद्दीने चिकाटीने खेळलं पाहिजे, नाहीतर पट्ट्याच्या शौकाला कुठेतरी गालबोट लागण्याचा आपण शौकीन करत आहोत. एवढंच तुमच्या न्यूजच्या माध्यमातून सांगतो. आणि या ठिकाणी तुमच्या न्यूजचं मी आमची बाईट घेतल्याबद्दल या ठिकाणी तुमचं अभिनंदन सुद्धा करतो, आभार सुद्धा मानतो.